नमस्कार, मी ऐश्वर्या गेडेकर, तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. दापोलीमध्ये परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलीस प्रशासन आणि आरसीबीच्या पथकाचे रूट मार्च. पालकमंत्री उदय सामंत यांची प्रकृती स्थिर, डिस्चार्ज मिळताच सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याची उदय सामंत यांची माहिती. फेब्रुवारीपासून कोकण रेल्वे मार्गावर धावणार अयोध्येला जाण्यासाठी विशेष ट्रेन. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त खेड काउन्सिलिंग फाउंडेशनतर्फे देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा संपन्न. आणि खेडमधील श्रीदेवी चौंडेश्वरी मातेचा नवरात्रोत्सव समारंभ संपन्न, रथयात्रा काढत नवरात्रोत्सवाची सांगता. पाहुयात सविस्तर वृत्त. हर्णे परिसरामध्ये लावण्यात आलेला प्रभू श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देणारा फलक कोण्या अज्ञाताने फाडला. याचबरोबर सोशल मीडियावरती आक्षेपार्ह पोस्ट देखील केल्यामुळे हर्णे पाजपंढरी परिसरात हिंदू बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली. तेथे जमावाने संशयितांना जोपर्यंत ताब्यात घेत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही असा पवित्रा घेतला होता. यानंतर पोलिसांनी मध्यस्थीने संतप्त जमाव शांत केला. दापोली पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हर्णेमध्ये एका अनोळखी व्यक्तीने फलक फाडल्याचे समजल्यानंतर पाळंदे हर्णे पाजपंढरी येथील नागरिक हर्णे बाजारपेठेत जमायला सुरुवात झाली. पुन्हा सायंकाळच्या सुमारास हर्णे नवानगर बस स्थानकाच्या जवळील दुसरा फलक फाडला गेला. त्यामुळे हिंदू अधिक आक्रमक झाले. यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी या संपूर्ण प्रकारात दखल घेत परिस्थिती आटोक्यात आणली. त्यानंतर दोषींवरती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे जमाव काही प्रमाणात शांत झाला. तर याच पार्श्वभूमीवरती सुव्यवस्था राखण्यासाठी हर्णेमध्ये जिल्हा अधीक्षक, उपाधीक्षक दापोली, पोलीस निरीक्षक दापोली आणि आरसीबीच्या पथकांनी एकत्रित मिळून रूट मार्च काढला. त्याचबरोबर दापोलीमध्ये आता कर्फ्यू लागू करण्यात आला असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. डीवायएसपी ऑफिस चिपळूण येथे पंचवीस जानेवारी रोजी चिपळूण शहर आणि तालुका शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. यावेळी या बैठकीला उपस्थित सर्वांनी शांतता भंग होणार नाही याची हमी आणि खात्री देखील दिली आहे. असभ्य वर्तन आणि वागणूक करणाऱ्यांच्या मागे समाजातील तसेच सर्व पक्षातील कोणीही उभे राहणार नाही अशी ग्वाही देखील यावेळेस सर्वांनी दिली. सदर बैठकीला डीवायएसपी राजेंद्र राजमाने आणि पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं.
रक्तदाब वाढल्यामुळे लीलावती रुग्णालयात दाखल झालेले रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांना आज गुरुवारी सकाळी दहा वाजता डिस्चार्ज देण्यात आलाय. यानंतर रत्नागिरीतील सर्व नियोजित कार्यक्रमांना मी उपस्थित राहणार असल्याची माहिती उदय सामंत यांनी डिस्चार्ज देताच ट्विट करत दिली आहे. माझी तब्येत आता एकदम ठीक असून काल रक्तदाब वाढल्यामुळे लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल झालो होतो. रात्री दहा वाजता माझ्या सर्व टेस्ट नॉर्मल आल्याचे कळले. माझे कुटुंब म्हणजे फक्त माझे नातेवाईक नाहीत तर माझ्यासोबत काम करणारे सर्व कार्यकर्ते, हितचिंतक हे माझे कुटुंब आहे. रत्नागिरीला गेल्यावर अजून मला ऊर्जा मिळेल म्हणून आजचे आणि उद्याचे रत्नागिरीतील सर्व कार्यक्रम मी करणार आहे. आपले आशीर्वाद आणि सदिच्छा अशाच राहोत ही इच्छा, अशी पोस्ट करत उदय सामंत यांनी आपल्या तब्येतीची माहिती दिली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. फेब्रुवारीपासून वास्कोवरून कोकण रेल्वे मार्गावर अयोध्येला जाण्यासाठी I R C T C कडून दोन वेळा विशेष ट्रेन सोडण्यात येणार आहे. ही ट्रेन कोकणातील स्थानकांवरती थांबणार असून बारा फेब्रुवारीला या गाडीची पहिली ट्रिप असणार आहे. या गाडीचं बुकिंग हे फक्त I R C T सीच्या माध्यमातून केलं जाणार असून देशभरातून सहासष्ट स्थानकांवरून अशा ट्रेन सुटणार आहेत. याचं बुकिंग राऊंड ट्रिपमध्ये केलं जाणार आहे. लवकरच I R C T सीच्या वेबसाईटवरती हे बुकिंग उपलब्ध होईल. जे रामभक्त अयोध्येत जाऊ इच्छितात त्यांनी या आस्था ट्रेनचा लाभ घ्यावा असे आवाहन कोकण रेल्वे प्रवासी सल्लागार समिती सदस्य सचिन वहाळकर यांनी केलंय. त्यांनी नुकतीच कोकण रेल्वे मार्गावरून अयोध्येसाठी ट्रेन सोडण्याची मागणी केली होती. सदर विशेष ट्रेन कोकण रेल्वे मार्गावरून सोडल्याबद्दल त्यांनी I R C T C तसेच रेल्वे मंत्रालयाचे आभार देखील मानले आहेत. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा सव्वीस जानेवारीला मुंबईत धडकतोय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मराठा आंदोलकांसह मुंबईच्या दिशेने निघाले. मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानात आंदोलन करण्यापासून आणि मुंबईत येण्यापासून मनोज जरांगे पाटील यांना रोखले नाही तर मुंबई ठप्प होईल अशी भीती वकील गुणरत्न सदावर्ते यांनी बुधवारी उच्च न्यायालयात व्यक्त केली. मात्र जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखण्यास हायकोर्टाने नकार दिला. त्यामुळे मनोज जरांगे पाटील सव्वीस जानेवारीला मुंबईत दाखल होऊन ते आझाद मैदानात आंदोलन करणार आहेत. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. मात्र सदावर्ते यांची ही याचिका फेटाळण्यात आली.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरा होणार आहे. तरी या दिवशी खेड नगर परिषदेतर्फे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. खेडचे उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी डॉक्टर जैसमीन यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. तरी सकाळी साडेसात वाजता खेड नगर परिषद कार्यालयात आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन खेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांनी समस्त खेडवासियांना केलंय. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्ताने सव्वीस जानेवारी रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता तहसीलदार कार्यालय खेड येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. खेडचे उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी डॉक्टर जैसमीन यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. तरी ध्वजारोहणाच्या समारंभास आपण आपली उपस्थिती दर्शवावी असे आवाहन तहसीलदार सोनवणे यांनी खेडवासियांना केलंय. खेड काउन्सिलिंग फाउंडेशन यांच्यातर्फे देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच आज पंचवीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता मुकादम लँडमार्क तीनबत्ती नाका खेड येथे देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी खेड काउन्सिलिंग फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट परवेज महाडिक यांनी उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले. खेड शहरातील श्री देवी चौंडेश्वरी देवी आईच्या मंदिरामध्ये नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेले नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रम राबवत सर्वांनी एकत्र येत श्री देवी चौंडेश्वरी देवी आईचा नवरात्र उत्सव साजरा केला. तरी आज पंचवीस जानेवारी रोजी या नवरात्रोत्सवाची सांगता करण्यात आली. आज दुपारी श्री देवी चौंडेश्वरी मातेला अभिषेक करण्यात आला. सत्यनारायणाची महापूजा आणि महाप्रसादासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी महिला वर्गाचा हळदी कुंकवाचा समारंभ देखील पार पडला. संध्याकाळी रथयात्रा काढत या उत्सवाची सांगता करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील खेड तालुक्यातील सुकदर गावातील श्रीदेवी भवानी मातेचा वार्षिक जत्रा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अनेक भाविकांनी श्रीदेवी भवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. दापोली विधानसभा मतदारसंघाअंतर्गत दोन हजार तेवीस मतदार यादीचे अद्ययावतीकरण, तक्रारीचे निवारण, राबवलेले नाविन्यपूर्ण उपक्रम या कार्याबद्दल अनिल मोरे यांना उत्कृष्ट मतदान केंद्रस्तरीय अधिकारी दोन हजार चोवीस पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. तरी त्यांचे विविध स्तरातून अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत. रवी उदय जाधव यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रभारी कार्यकारी अभियंता पदाचा कार्यभार स्वीकारलाय. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागातर्फे त्यांची निवड करण्यात आली आहे. तरी त्यांच्या या निवडीबद्दल त्यांच्यावरती आता अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. वळूयात पुढच्या बातमीकडे. माणगाव तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत गोरेगाव हद्दीतील मुख्य शहरामध्ये असणाऱ्या गावतलाव शेजारी राज्यमार्गालगत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्वे क्रमांक एकशे सत्त्याण्णव या सहा गुंठे जागेत चक्क व्यावसायिकाने अनधिकृत बांधकाम केलं असल्याची माहिती पत्रकार प्रसाद गोरेगावकर यांनी उघडकीस आणली आहे. त्यामुळे आता ही जागा वाचवण्याकरता प्रसाद गोरेगावकर हे सव्वीस जानेवारीला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माणगाव येथील कार्यालयात उपोषणाला बसणार असल्याची माहिती स्वतः प्रसाद गोरेगावकर यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना दिली आहे.
दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासकीय जमीन वा वाचवण्याकरता मी सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग माणगाव या कार्यालयाच्या बाहेर उपोषण करणार आहे. गेली आठ महिने मी सार्वजनिक बांधकाम विभाग महाड आणि उपविभाग माणगाव या दोन्ही कार्यालयाशी पत्रव्यवहार करून संबंधित जागेमध्ये झालेले अतिक्रमण हटवण्यासाठी पत्रव्यवहार करीत आहे, परंतु मला कुठल्याही प्रकारे त्यांनी दाद दिली गेलेली नाही. आता शासकीय जमीन वाचवण्यासाठी मला पत्रकार म्हणून उपोषण करावं लागत आहे. मुळात शासनाची जमीन असताना शासकीय अधिकारी यांनी या संदर्भात तातडीने कारवाई करणं भाग होतं, परंतु कुठल्याही प्रकारे शासकीय कर्मचारी हे त्या ठिकाणी ज्या पद्धतीत काम करायला हवं होतं त्या पद्धतीत काम करत नाही. शिवाय ग्रामपंचायत देखील ग्रामपंचायतीने या जागेवरती बांधकाम करण्यासाठी परवानगी कशी दिली हा देखील एक प्रश्न आहे. असेसमेंट कसा लागला, शिवाय असेसमेंट न लागताना या ठिकाणी त्या ज्यांनी कोणी बांधकाम केलेलं आहे त्याच्यासाठी त्यांनी लाईट कसं काय दिले, एम एस सी बीनी कनेक्शन कसं काय दिले, विद्युत कनेक्शन कसं काय दिलं, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे शासनाची जमीन वाचवण्याकरिता मला एक पत्रकार म्हणून उपोषण करणं भाग पडत आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता मी सार्वजनिक बांधकाम उपविभाग माणगाव कार्यालय येथे उपोषणास बसणार आहे.
श्रीवर्धन शहरात रस्त्यावरील वाढत्या अपघाताची मालिका आटोक्यात आणण्यासाठी अनेक वेळा आर टी ओ विभागाकडून नेहमीच मार्गदर्शन शिबिर आणि रस्ते सुरक्षा अभियान राबवले जाते. याच पार्श्वभूमीवरती उपप्रादेशिक परिवहन अंतर्गत अभियान राबवण्यात आलं. यावेळी महेश देवकाते उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आणि महादेव सूर्यवंशी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह पार पडला. यावेळी बाईक रॅली देखील काढण्यात आली होती. दरवर्षी हा सप्ताह जानेवारी महिन्यामध्ये साजरा करण्यात येतो. शहरात आणि इतरत्र अपघात घडू नयेत हे या शिबिरामागचे मोठे उद्देश असते, त्यामुळे हे शिबिर राबवले जाते आणि याचा नागरिकांना फायदा होत असल्याची प्रतिक्रिया महादेव सूर्यवंशी यांनी दिली आहे.
प्रादेशिक परिवहन कार्यालय पेण रायगड आपण सहा सप्ताह आपण महिना साजरा करतो. दरवर्षी अ, जानेवारी महिन्यात आपला हा सप्ताह असतो आणि हा महिनाभर आपण अ, वेगवेगळे इव्हेंट घेऊन आपण अ, साजरा करत असतो. पण अ, मला तुम्हाला इथं सगळ्यांना सांगायचं आहे, आज आपण इथं अ, श्रीवर्धनमध्ये हेल्मेटची रॅली आज आपण संपन्न केलेली आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही आज अ, रॅलीमध्ये सहभागी झाले आहात. त्यांना शरी सांगतो, भारतात जवळजवळ दीड ते पावणे दोन लाख अपघात हे अ, रस्ते अपघातात होतात. म्हणजे अ, मृत्युमुखी लोक पडतात रस्ते अपघातामध्ये, दीड ते पावणे दोन लाख लोक. हा आकडा खूप मोठा आकडा आहे. आपण जगात जर आपण तुलना केली तर भारत एक नंबरला आहे. रस्ते अपघातामध्ये मृत्युमुखी पडण्यामध्ये भारत देश हा अ, जगामध्ये एक नंबरला आहे. हे आपल्यासाठी भूषणावह नाही आहे. म्हणजे आपण यात कुठेतरी आपण अ, चुकतो आहेत. आपल्या काहीतरी आपण ट्रॅफिकचे रूल्स फॉलो करताना किंवा ट्रॅफिकचे रूल्स आपण पाळताना, सिग्नल्स फॉलो करताना आपण कुठेतरी.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी कबड्डी आणि खो खो या मैदानी खेळांनी या महोत्सवाची सुरुवात झाली. या महोत्सवाचे उद्घाटन महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर बी जी यादव, क्रीडा समिती सदस्य डॉक्टर घुमरे यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. दुसऱ्या दिवशी महिला क्रिकेट तसेच पुरुष क्रिकेट आणि व्हॉलीबॉल या स्पर्धा पार पडल्या. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून I C S महाविद्यालयाच्या हिराचंद परशुराम बुटाला माहिती तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन विभागाचे संचालक उत्तम कुमार जैन हे उपस्थित होते. याचबरोबर इंडोर खेळामध्ये बॅडमिंटन, टेबल टेनिस, कॅरम, बुद्धिबळ या स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच विविध ॲथलेटिक्स स्पर्धा देखील घेण्यात आल्या. सर्व स्पर्धांमध्ये बहुसंख्य विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आपली क्रीडा कौशल्य दाखवली.
राजापूर तालुक्यात गेले काही दिवस बिबट्याचा मुक्त संचार वाढलाय, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बुधवारी मध्यरात्री राजापूर तहसील कार्यालयामध्ये आणि पोलीस ठाण्याच्या वरांड्यातून एका कुत्र्याला उचलून नेल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. तरी झालेल्या या झटापटीत रक्ताचे डाग वरांड्यात पाहायला मिळाले, त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये आता बिबट्या दिसल्यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. आणि आता खेडमधून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कशेडी घाटामध्ये दोनशे ते तीनशे फूट खोल दरीमध्ये ट्रक कोसळून अपघात झाल्याची घटना घडली आहे. अग्निशमन दलाने धाव घेत बचाव कार्य करण्यास सुरुवात केली आहे, मात्र यामध्ये चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.